तुझ्या वाचून जीव राहीना लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना.
लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना.
हे तुझ्या नावाचा मला लागला या ध्यास, अन्न पाण्याचा मला जाईना ग घास.
अन पाण्याचा मला लागला या घास, अन पाण्याचा मला लागला या घास.
तुझ्या नावाचा मला लागला या ध्यास, अन्न पाण्याचा मला जाईना ग घास.
अन पाण्याचा मला लागला या घास, अन पाण्याचा मला लागला या घास.
नको करू आई माझा छळना, नको करू आई माझा छळना, लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना.
मला बोलना, लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना.
तुझ्या वाचून जीव राहीना, तुझ्या वाचून जीव राहीना ग लखाबाई ग मला बोलना ग, लखाबाई तू मला बोलना.
लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना, लखाबाई तू मला बोलना.
घ्या आपल्या आपल्या नावाची झाली.
वाचतो. चला आई साहेब, नावाची गर्जना करायची. सोडा, बोला, बोल. लवकर. चल आई, चल चल, कर गर्जना दे सोडून. सोड, बोल, नाही तर काय बोलायचं असलं तर. बरं, सगळी वारी वाजव.
बोलाय बोल, एवढं कष्टी काय व्हायची गरज नाही. तुझं नाव काय ते सारायचं आहे आणि जायचं आहे. बोल.
बोल महालक्ष्मीच्या नावानं चांग भले.
चांग भले,
करट कोल्हापूरच्या आईचं.
चांग भले.
हं, बरे.
काय नेमकं ही
बोला बोला आई बोला.
बोलल्याशी काय कळायचंय?
बोला आई बोल. काय बोलायचं असलं तर बोल. हं.
काय बोलायचं असलं तर बोलायचं, काय बोलतं केलं आता, नाही तर ह्या असं गप बसायचं.
नाहीतर आपल्या हर हां हरकी द्यायची आणि शांत व्हायचं.
गुपित ठेवलं नाही, बोलतं केलंय आता.
बोला. बस. हां,
कोल्हापूरच्या लक्ष्मी आईचं चांग भले.
चांग भले. तेवढी राहिली व त्याच्या.
तिच्या मूर्तीला पाहून जर बोललो मनातून, आणि ऐकते आपलं सर्व काही, ऐकते आपलं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. तिला फुल लावलेल करत चमत्कार, तिला फुल लावलेल करत चमत्कार, जीवनाचा अंधकार घालविला सार.
जीवनाचं दारिद्र्य घालविलं,
आव तिला फुल लावलेल करत चमत्कार, जीवनाचा दारिद्र्य घालविला सार.
सार सुखात राहील राजवीर सार.
जर मन भावी जपलं आणि ते कळालाच नेलं आणि ऐकते आपलं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. आव नका डगमगू देऊ विश्वासाचा माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ. तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
आव नका डगमगू देऊ विश्वासाचा माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ. तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
जे कुणाला उमगलं ते लखनला समजलं, ती चंदनाला पण सुगंध देईल. अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
येडा माय, येडा माय, येडा माय, येडा माय, येडा माय, येडा माय, येडा.
लावा मान.
तुमचं पाहतो का तिकडं? कोण वाजतंय कोणाचं तर?
हाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.